एस के जे न्यूजचा एक्झिट पोल काय सांगत आहे? mahayuti का महाविकास आघाडी, कोणाची सरकार बनणार? महाविकास आघाडीचे दीडशे ते एकशे साठ जागा येतील. दुसरीकडे महायुतीचे एकशे वीस ते एकशे तीसच्या आसपास जागा येतील आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होईल आणि मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरे होतील. काँग्रेसचे साठ जागा येतील, उद्धव ठाकरेंचे चाळीस पंचेचाळीस जागा येतील आणि शरद पवार यांचे पंचेचाळीस ते पन्नासच्या आसपास जागा येतील. दुसरीकडे महायुतीमधील भाजपचे जागा हे पंचावन्न ते साठ येतील, शिंदेचे जागा पंचवीस ते तीसच्या आसपास येतील आणि त्यानंतर अजितदादांचे जागा हे आठ ते बारा जागा येतील. तुम्हाला काय वाटतं, हा एक्झिट पोल बरोबर येईल का चुकीचा येईल? कमेंट करा. महाराष्ट्राचा जर मूड पाहिला तर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांना परिवर्तन पाहिजे होतं. शेतकरी हा खूप असंतुष्ट होता या सरकारविरुद्ध. त्यानंतर तरुणही बेरोजगारीमुळे संतापलेले दिसत होते, असं वातावरण होतं. दुसरीकडे शहरी भागामध्ये भाजपला व महायुतीला काहीसं अनुकूल वातावरण दिसत होतं. एस के जे न्यूज वर्ल्डच्या एक्झिट पोल अनुसार पुणे जिल्ह्यामधील कोणत्या जागेवर कोण विजय होईल याचा जर आपण आढावा घेतला तर पुणे शहरामधील आठ जागा आहे, आठ पैकी चार जागा हे महायुतीला भेटतील व चार जागा हे महाविकास आघाडीला भेटतील. यापैकी कसबा पेठमधून धंगेकर विजय होत आहेत, तसंच शिवाजीनगरमधून दत्ता बहिरट विजय होत आहेत. तसंच हडपसरमध्ये अत्यंत अटीतटीच्या लढाईमध्ये प्रशांत जगताप हे विजय होताना दिसत आहेत. त्याचबरोबर वडगाव शेरीमध्येही सुनील टिंगरे यांचा पराभव होताना दिसत आहे. तिथं बाप्पू पठारे हे विजय होतील. पॉर्श कार प्रकरण हे सुनील टिंगरे यांना चांगलाच फटका देणार आहे. त्यानंतर कोथरूड तसंच पर्वती या ठिकाणी भाजपचे उमेदवार चंद्रकांत पाटील व माधुरी मिसाळ हे वन साइड जिंकतील किंवा थोडीफार त्यांना मेहनत करताना दिसतील. त्यानंतरच जर निकाल पाहिला तर खडकवासलामध्ये पण तिरंगी लढतीचा फटका कुठंतरी सचिन दोडके यांना बसत आहेत. रमेश वांजळे यांचे जे चिरंजीव आहेत मयुरेश वांजळे, त्यांचा मतदान हे चांगल्या प्रकारे होणार आहे आणि त्यामुळे सचिन दोडके यांना पुन्हा पराभवाचा सामना करावा लागेल. तिथं भीमराव तापकीर हे पुन्हा निवडून येतील. तसंच पुणे कॅन्टोन्मेंट जिथं काँग्रेस हे अपेक्षित होतं की विजय प्राप्त करतील, ते तिथं विजय प्राप्त करणार नाही. तिथं भाजपचेच सुनील कांबळे हे पुन्हा विजय होतील. नंतर पुणे ग्रामीणचे जे तेरा मतदारसंघ आहेत त्यामध्ये कोण विजय होईल? शिरूर लोकसभेमधील जे सहा मतदारसंघ आहेत, जुन्नरमध्ये सत्यशील शेरकर यांचं पारडं जड आहे, तेच विजय होताना दिसतील किंवा शरद सोनवणे विजय होऊ शकतात. त्यानंतर आंबेगावमध्ये आलं तर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील व देवदत्त निकम, अत्यंत अटीतटीचा लढाई आहे इथे आणि या लढाईमध्ये कुणीही विजय होऊ शकतो वीस ते पंचवीस हजारचं मताधिक्य घेऊन. त्यानंतर खेड आळंदीमध्ये शिवसेनेचे मशालीचे उमेदवार बाबाजी काळे हेच विजय होतील. विद्यमान आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा पराभव होत आहे इथे. भोसरीमध्ये पण खूप अटीतटीची लढाई आहे. अजित गव्हाणे यांनी खूप मोठं आव्हान निर्माण केलं आहे. सध्याचे आमदार महेश लांडगे यांना खूप निकारीचा संघर्ष करताना दिसत होते. भोसरीमध्ये अजित गव्हाणे हे विजय होतील. त्यानंतर पिंपरीमध्ये आल्यावर आपल्याला एका अटीतटीची लढाई पुन्हा एकदा पाहायला भेटत आहे. अण्णा बनसोडे जे दादा गटातले आमदार आहेत त्यांचा सामना सुलक्षणा शिलवंत जे शरद पवार गटात नाही यांच्यामध्ये खूप मोठी झुंज आहे आणि यामध्येही शिलवंतबाई ह्या विजय होतील.
चिंचवडमध्ये मात्र कमळ हे फुलताना दिसत आहे. शंकर शेठ जगताप हे विजय होत आहेत. तुतारीचे उमेदवार राहुल कलाटे यांनी चांगले प्रयत्न केले चिंचवडमध्ये, परंतु त्यांची ताकद ही काहीशी कमी पडणार आहे जगताप कुटुंबियांच्या ताकदीसमोर. शिरूर हवेली मतदारसंघामध्ये माऊली कटके यांचं आव्हान विद्यमान आमदार अशोक बापू पवार यांना होतं आणि इथं खूप अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटेल. हवेली भागातनं माऊली कटके हे पुढे राहतील तर शिरूर भागातनं खूप मोठी आघाडी हे अशोक बापू पवार यांना राहतील आणि अशोक बापू पवार हेच इथं विजय होताना दिसतील आपल्याला. शेवटी मावळमध्ये पाहूया कोण विजय होईल. सुनील शेळके विद्यमान आमदार यांना आव्हान असेल अपक्ष उमेदवार बापू भेगडे, ज्यांनी एक मावळ पॅटर्न तयार केला होता या निवडणुकीमध्ये, ज्यामध्ये त्यांना भाजप प्लस तुतारी प्लस मनसेचाही पाठिंबा भेटला. या आव्हानासमोर सुनील शेळके विद्यमान आमदार यांची पळापळ झाली आणि असं बोललं जात आहे की सुनील शेळके यांना धक्काही बसू शकतोय अनेक एक्झिट पोलमध्ये, पण आपला एक्झिट पोल सांगत आहे की सुनील शेळके इथं विजय होत आहेत. सुनील शेळके यांचं काम ग्राउंडवर चांगलं आहे. रस्त्याचे अनेक कामं केले आहेत त्यांनी मावळ तालुक्यामध्ये. दूर दूर गावं आहेत आणि शेवटच्या गावापर्यंत मावळमध्ये आता डांबरी रस्ते दिसू लागले आहेत. त्याचबरोबर अनेक मंदिरांचे कामं केले आहेत. मंदिर बांधण्यामध्ये त्यांनी निधी चांगला दिला आहे प्रत्येक गावोगावी. त्यामुळे मावळ तालुक्यातील सामान्य जनतेने सुनील शेळके यांनाच मतदान केलं आहे. गाव पुढारी व मावळ तालुक्यातील मोठे मोठे राजकीय घराणे जरी बापू भेगडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले तरी जे सामान्य मतदार आहे तो मतदार हा सुनील शेळके यांच्याच पाठीमागे दिसला आणि शेळके विजय होत आहे मावळमध्ये. तर काय वाटतं तुम्हाला, पुणे जिल्ह्यामध्ये कोण निवडून येईल कोणत्या जाग्यावरनं व कोण पराभूत होईल कोणत्या जाग्यावरनं, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचं मत मलाही जाणून घ्यायचं आहे.